ओम Kaali. नुकतीच माघ पौर्णिमेला श्री धावजी पाटील यांची जत्रा मोठ्या दिमाखात पार पडली. मी देखील माझ्या घरात स्थापन केलेल्या बाबांच्या मूर्तीची यथोचित अभिषेक पूजा व त्यांचा योग्य तो मानपान दिला. आजचा व्हिडिओ बनवायचा मुद्दा असा की याच तिथीला मागील वर्षी सुद्धा मी श्री धावजी बाबांच्या पूजेचा व्हिडिओ यूट्यूबला सोडला. त्या व्हिडिओला एका ताईंची कमेंट वजा प्रश्न होते, ते अनुक्रमे धावजी पाटील यांना देवघरामध्ये स्थापन करावे का? देवघरामध्ये महादेवाची, गणेशाची, हनुमानाची स्थापना आहे, मग त्यांची मूर्ती किंवा फोटो घरी स्थापन करावा का? कारण त्यांना नैवेद्य तामसिक द्यावा लागतो. तर या ताईंसारखेच प्रश्न अजूनही काही जणांना होते, म्हणूनच सदरचा व्हिडिओ आज मी बनवत आहे. श्री धावजी पाटील यांची सर्वश्रुत असणारी पार्श्वभूमी थोडक्यातच बघूया. सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यात असणाऱ्या सुरूर या गावी धावजी बाबांचा जन्म झाला. त्यानंतर कळत्या वयात त्यांचं लग्न झालं. पण पुढे त्यांची रुची ही तंत्र, मंत्र, तांत्रिक क्रिया, अघोरी क्रिया याकडे वळली. पुढे त्यांना एक साधू भेटले. त्यांनी त्यांना या विद्येसाठी बंगालमध्ये जायला सांगितले व त्यांनी बंगाल प्रांतात जाऊन माता महाकाली, मा तारा यांची सेवा भक्ती करून त्यांना प्रसन्न करून घेतले व बंगाली, गारुडी सर्व प्रकारच्या तांत्रिक, अघोरी अशा विद्या आत्मसात केल्या. त्यामध्ये पारंगत झाले. 14 वर्षात त्यांनी या विद्येत चांगलाच हातखंड मिळवला. त्यानंतर कालीमातेचा त्यांना साक्षात्कार झाला व देवीने त्यांना विद्या पूर्ण झाल्याचा दृष्टांत दिला व आपल्या गावी ते परतले. परंतु घर संसार वाऱ्यावर सोडून गेलेल्या धावजी बाबांचा त्यांच्या पत्नीला खूपच राग आलेला. घरच्यांसोबतच गावकऱ्यांच्याही रागाला त्यांना सामोरे जावे लागले. कोणीही त्यांना जवळ करत नसे. त्यांच्याविषयी एक राग वजा भीती सर्वांच्या मनात होती. या सर्व प्रकारचे गांभीर्य लक्षात घेता बाबांनी आता आपल्या विद्येचा प्रचिती द्यायला काही हरकत नाही असा निर्णय घेतला व एक ना अनेक असे चमत्कार करून दाखवले. कोणाची चांगली तसेच वाईट कामे ते स्वतःच्या मंत्रसिद्धीच्या बळावरती करू लागले. पुढे त्यांना आई महाकालीची आठवण होऊ लागली. तेव्हा माता Kali त्यांच्यासमोर प्रकट होऊन त्यांना मांढरदेवी काळूबाईची सेवा करण्याचा आदेश दिला व तिथे माझेच प्रतिरूप आहे असे सांगून देवी तिथे गुप्त झाली. अशा पद्धतीने काळूबाईला प्रसन्न करून त्यांनी मांढरदेवीची सेवा केली. त्यानंतर त्यांनी मांढरदेवीच्या आदेशानुसार सुरूर गावी जिवंत समाधी घेतली. अशा पद्धतीने ही धावजी बाबांची जीवन कहाणी झाली. थोडक्यात मी इथे त्यांचा जीवनक्रम सांगितलेला आहे. यापुढे त्यांच्या समाधी मंदिरामध्ये लोक अनेक प्रकारचे तांत्रिक प्रयोग करू लागले. बाबा सुद्धा प्रत्येकाच्या कामात त्यांना मदत करतात, त्यांच्या हाकेला धावून येतात. आता प्रश्न येतो तो अशा धावजी बाबांची स्थापना देवघरात करावी का?
तर श्री धावजी पाटील हे तांत्रिक होऊन गेलेत. तंत्रविद्येमध्ये फार मोठे त्यांचं नाव आहे. त्यांचा नैवेद्य हा तामसिक पद्धतीचा असतो. अनेक जण त्यांना बकरं, कोंबडं, अंडी तसेच चिलीम, गांजा वगैरे वगैरे नैवेद्य म्हणून दाखवतात. आता हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, परंतु जर वरील प्रकारचे नैवेद्य तुम्ही बाबांना दाखवत असाल तर नक्कीच त्यांचं स्थान हे देवघरापासून थोडं वेगळं असायला हवं, कारण की इतर देवतांना मांसाहार वर्ज्य आहे, त्यांना गोडाचा नैवेद्य प्रिय आहे. म्हणून जर आपण मांसाहार करत असाल तर देवघरात त्यांची मूर्ती चेडा रूपात वगैरे न बसवता थोडं वेगळं स्थान द्या आणि तिथे त्यांची मूर्ती किंवा जे काही तुम्हाला बसवायचं ते बसवू शकता, किंवा घराच्या बाहेर दगड मांडून तुम्ही त्यांचा योग्य तो मानपान, नैवेद्य, सेवा त्यावेळेपुरती तुम्ही करू शकता. आणि जर तुम्ही शाकाहारी असाल आणि तुमच्याकडे बाबांचा फोटो असेल तर त्यांची क्षमा मागून केवळ दही भात आणि लिंबू यावरती सुद्धा तुम्ही त्यांचा नैवेद्य देऊ शकता. शेवटी मनातला भाव आणि श्रद्धा महत्त्वाची. माहिती आवडल्यास माझं चॅनल सबस्क्राईब, व्हिडिओजला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद. ओम Kaali.